हम हैं इस देश के पत्रकार, हम हैं इस देश के पत्रकार, हम हैं नवयुग के चित्रकार, हम हैं नवयुग के चित्रकार. हम पत्रकार, हम चित्रकार, हम पत्रकार, हम चित्रकार. नए दौर के आगाज है हम, हर इंसान की आवाज है हम.
क्षण क्षण बिल्कुल तैयार है हम, हर पहर पहर गतिमान है हम.
हो आंधी तूफान तैनात है हम, ना सर्दी गर्मी से हैरान है हम.
अपने ही घर में मेहमान है हम, हर सच की पहचान है हम.
ले कलम हाथ में तलवार है हम, तलवार है हम.
जास्तीत जास्त पब्लिक करण्यासाठी आणि त्यामुळे
लिखते शब्द चित्र में इतिहास है हम.
कुटुंबावर आम्ही सर्व एकमेकांशी सुरक्षित राहत आहोत. हळूहळू आपली जी कुटुंबाची संख्या आहे ती वाढत जाणार आहे.
हम हैं इस देश के पत्रकार, हम हैं इस देश के पत्रकार, हम हैं नवयुग के चित्रकार, हम हैं नवयुग के चित्रकार. हम पत्रकार, हम चित्रकार, हम पत्रकार, हम चित्रकार. हर दहशत की हार है हम, हर थकान से पार है हम, कभी गैरों के संग रोते हैं हम.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आपण आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एकशे अकरा शहर जिल्ह्यातील पत्रकार बांधवांना अकरा कोटी दहा लाख रुपयाचा अपघात विमा वाटप सोहळ्यामध्ये करतोय. आजचा जो आपला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी राज्याचे गृह निर्माण मंत्री अरुणजी सावे साहेब येऊन गेले.
त्यांनी आपल्याला इथे आश्वासनं दिली की तुम्ही जे कार्य करीत आहात, पहिल्याच कार्यक्रमात तुम्ही जो टप्पा गाठलाय तो अतिशय उत्कृष्ट आणि मोठा आहे आणि याशिवाय तुम्हाला कुठलीही मदत लागली, तुमच्या काही समस्या असतील तर त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. बरोबर सर सकाळी दहा वाजता येऊन गेले. त्यांच्या काही अडचणी आहेत, अमित शहा तिथले जे गृहमंत्री आहेत त्यांचा कार्यक्रम आहे, त्यासाठी त्यांना जायचं होतं आणि म्हणून आपल्याला थोडासा वेळ झाला. तर या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित आहेत आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी डोंबिवली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण यांचं मी स्वागत करतो. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुभाषजी पाटील साहेब, प्रेस ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे काळे सर, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के सर, सुरेश पुरी सर आपल्या सर्वांचे गुरु, अध्यक्ष विजय चोरडिया सर, मराठवाडा सरचिटणीस शेखलाल शेख सर आणि सर्वच आपल्या विंगचे इतर आपले सगळे सहकारी मित्रांनो, आपण सगळे स्वतःला पत्रकार म्हणून घेतो नाही, आपण पत्रकार आहोत. आपण प्रत्येक समाज घटकाचा प्रश्न कळकळीनं आणि तळमळीनं आपण आपल्या वृत्तपत्रातून मांडत असतो. जिथे आपल्याला अडचणी येतात पण समाजाच्या हिताचं हे आहे आणि आपण ते मांडलं पाहिजे, तिथे आपण आपल्या समाज माध्यमाचा फेसबुकचा असो आणि त्यासारखी इतर काही माध्यम असतील त्यातून आपण लोकांच्या समोर त्या समस्या मांडत असतो. पण खऱ्या अर्थाने पत्रकार व्यवस्थेमध्ये नेहमीच दुर्लक्षित राहिले असं मला वाटतं. आपल्याला स्वतःला वाटतं की आपण खूप ग्लॅमर मिळवले. सतीश रेगे म्हटलं लगेच फोन केला की हा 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 ठीक आहे ठीक आहे.